कामाला जाते माझी मी उद्यापासून, माझी मी लेकरं माझी मी स्वतः सांभाळते.
हाय का? हा. हा.
पण आम्ही केलेलं तुकडं तोडायचं नाही तर घरात इथं.
कधी दिले तर तो?
काय म्हणून म्हणलं आम्ही चटणी मिठावर खातो, पण आमच्यात तुम्ही ध्यान द्यायचं नाही, आमच्या संग तिघांसंग तुम्ही बोलायचं नाही.
कधी दिले? हा. अरे तुम्ही अजून माझ्या जीवावरच खाताय, मी आणलेलंच मालपण खाताय.
हा, कशाच्या जीवावर, कशाच्या जीवावर तुमच्या खातोय आम्ही?
हा, तुम्ही अजून माझ्या जीवावरच तुकडं तोडताय, स्वतःच पदरच काय नाही.
काय आणलं तुम्ही? आता का आपटून घ्यायची काय गरज नाही, सांगायची पण काय गरज नाही. करू वाटलं करा, आणि वाटलं आणा, नाही तर तिथंच राहून द्या. काय तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला नाही ना यातनं बाहेर निघायचं, निघूच नका, ह्यातच बसा, राहून द्या. काय कोणासाठी करू नका तुम्ही.
काय माझ तटलंय कोणासाठी कराय?
नाही करूच नका म्हणलं की मग कोणासाठीच काय करायचं नाही.
हम्म.
स्वतःच बघताय ना, बाहेर जाऊन शिवाय येताय ना खाऊन पिऊन
मम्म्या, मम्म्या,
बस झालं की.
बघताय ना, राहताय की नाही? एखाद्या वर्षी घातलं मग काय बिघडतंय का?
मम्म्या,
मला काय सांगते मग, घालणार बस की वरडत.
हा
मम्म्या,
हा.
नाही नाही घातला तरच होतंय, नाही घातलं होत नाही असं काय आहे का? आ
ए माया पै पेले पेले करू नको.
अय मम्म्या, टेन्शन बोलू काय करायचं त्यांना.
बोलायचा विचार नाही माणसाचं, बोलायची काय बोलायचं आहे माणसाला सुधरायची लक्षणच नाही ते. लेकराची सुद्धा दया माया येत नाही माणसाला, काय बोलायचं आहे माणसाला?
हम्म?
आ लेकराच्या तोंडाकडे तर बघत जावं जरा विसर.
काय मला घेऊन देणार तुझ्या लेकरांना? तू हाणायची मला.
कधी आणलं मी तुम्हाला?
रात्री तेव्हा लेकरं निवांत झोपली, आलं का माझ्यामध्ये तुला?
काय अहो खोटं बोलताय?
ए कसलं सुचलंय बघ एवढे.
आ तुम्ही पडला असेल कुठं तर हाणलं म्हणून सांगताय, तुम्हाला पडलेलं सण होई नाही.
हा तो हाणलंय, तुझा राग मला माहित आहे, तुला नवरा
आ
हाणलं काय?
कळ नाही.
हाणलं काय?
हा
त्यांना गेलं कोणाची तर शपथ, त्यांच्या जवळच कोण असेल त्यांची, तुमच्या शपथ नाही त्यांना कशाला असा हात लावती र? आ की पिऊन कुठनं तर यायचा डोळ्यात पडत आणि मला म्हणते इथं मारलं हाणलं.
तू आज मारले.
आ आल्या सुद्धा माहिती नाही कधी आली तर कधी नाही.
10च्या 11 या आसपास घरी आलो.
लेकराचा वाढदिवस आहे म्हणलं, झालं गेलं द्या सोडून सुद्धा आलं जावा त्याला काहीतरी नवं जुनं.
दे दे पैसे आणतो.
मी कुठं कामाला जाते का तुम्हाला पैसे द्यायला?
तुला बोलायच कसं येतंय? माझा आहे लेकराचा वाढदिवस करतोय.
आ
हा पैसे कमवायचं कळत नाही.
मग माझी मी आणती, आणती कसं आणायचं कसं नाही माझी मी आणती.
ना, जा जा. ए जा जा.
तुम्ही आणल्यावर सारखं जर होतंय, नाही आणल्यावर होत नाही असं नसतं. काय तुम्हाला पे तेवढं आहे घे.
नाही पैसेच नाहीत. मी तुला केक आणत नाही काय नाही.
हा पे तेवढं आहे तर तुम्हाला, तुम्हाला आणायला काय नाही.
तुला पाहिजे का? चल पाच उधारीच आहे आपली पकडे.
उधारीच आहे, सगळे राग झाले तरी उधारीच करायचे आहे तुम्हाला.
हा
तुम्हाला बाहेर निघायचं नाही यातनं,
मी या उधारीत सगळं विकून टाकणार.
सगळे इकून टाकणार, काय ठेवणार नाही.
हे पत्र देखील खोलून नेऊन विकून टाकणार.
इका जावा जावा
हा आणि रान बी ऐकणार आणि
आणि 10 रुपयात बसणार,
बसू दे,
गुरं बी ऐकणार, दार पीत बसणार.
आणि 10 रुपयात बसणार.
काय करू नका, राहून द्या.
काय मला कोणाला करून ठेवायचं?
सुधराय जरा, कमी पे जरा.
काय नसतं सुधरत ते माणूस.
हा
लेकराला दोन गोष्टी चांगलं बोलावं, जवळ घ्यावं, मयानं ममतानं त्याला काय बोलावं सांगावं ते तर राहिलंच. मी आणत नसतो, मी करत नसतो. लोकांचं बाप असंच करतात.
मला सांगायचंच नाही, मला तसलं सांगायचं नाही. मायापाशी असली ढोंग करायची नाही ती.
गबस करू.
काय गैव पिवर तर मायापाशी घालायचं नाही.
कोण लागले तुमच्यापाशी गैवर घालायला? कोण लागलं गैवर घालून तर काय उपयोग आहे?
मग मायापाशी कशा पायी येऊन रडायला लागली?
नवर सांगून तर काय उपयोग आहे? ज्याला माहित नाही, मायाच नाही, त्याच्यापाशी डोकं काय आपटून घेतलं, काय केलं तरी काय उपयोग आहे?
हा
कायच उपयोग नसतो.
उपयोग नसू दे, मग मायापाशी येऊन का बडबड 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 चालू केलं?
मग तुम्ही एकटा जाऊ ना घरी, आमच्या मी तिघं राहतो सुखानं.
माझ्या घरात मला येऊ नका म्हणणारी तू कोण? तुम्ही माझ्या घरात कुठं बी जाऊन राहा, मी तुमच्यापाशी येत
आम्हाला उडकाय सुद्धा नाही आम्ही निघून गेल्यावर कुठं तिघं.
नाही. गेली तेव्हा आल ना, आता काय येतोय?
आता परत या चाल घे.
अजिबात नाही.
एकटं राहावं लागलं ना मग परत या चाल.
कोण म्हणलं एकलं? मी लगेच पट्ट्या दुसरं करणार.
दुसरं लगीन करणार आहे पट्टे. सुखाचं नसतं बोलणं लय सोपं असतं, करणं निस्तरणं लय अवघड असतं. काय म्हणून म्हणलं
काय नाही, सगळं केलंय. 2-4 दिवसात जेव्हा येईन बायकोला घरी घेऊन तेव्हा तुला कळल.
होय होय येऊ द्या की, मी पण बघते कोण येतंय कोण नाही. येऊ द्या. दोन लेकरं सोन्यासारखी आहे पुढं बोलायला अजून आहे का काय
लेकर तुझ्यासारखीच गतकळ यायची.
लेकर?
तू मारायची बेलण्यानं आणि लेकर
मम्मी
मग आता खरंच हाणीन बेलण्यानं ना दांडक्यानं हाणून
काढायची.
गप्पा
ना आणलं हाणलं म्हणताय ना हाणून.
गप्पस, त्यांच्या संग बोललो काय करायचं त्यांना ते करू.
ए चमच्या गप.
चमचा नाही मी.
माझ्या मनानं मी करणार सगळं. ऐकणार म्हणजे एक सांगत असतो का?
काय करायचं ते कर. नाही बघूच किती कुणाच्यात किती दम आहे तेच बघायचंय मला.
अरे
पुन्हा माझा दम दाखवीन की तुम्हाला लवकर. इज्जतीनं राहा, इज्जतीनं राहायला शिका, इज्जतीनं म्हणून म्हणलं इज्जतीनं राहावा विसा.
आणि तू तसलं तर मला इकडूनच दाखवून पिकव, बोलूच नको. हा धक्का देऊन बाहेर काढतील, धक्का देऊन.
कुणाला कोण काढतंय बघते की धक्का देऊन बाहेर.
हा तवा येईल मग नवऱ्याला कसं बोलायचं, मी काय चुकली, कसं बोलली, काय दिवस नाही आलं तवा कळल.
म्हणून म्हणलं
आता काय करायचंय, अजून गाजरात आहे ना.
काय राहिलं तर नवा काय दिवस आणलं नाही तर सगळा दिवस आणून ठेवलं की तुम्ही आमच्या नशिबाला.
हा
काय राहिले दिवस अजून? कोणता यायचा बाकी आहे?
अजून ये जायचं.
आ?
जेव्हा या घरातनं धक्का देऊन काढणारे येईल का नाही तवा मग जेव्हा ही गंगा जमुना संगम होईल तेव्हा मग सगळंच निघतंय बाहेर, बाग दोन निघतंय, सगळं निघतंय.
काय ह्या माणसा पुढे डोकं जर बडवून घेतलं तरी काय उपयोग नाही.
मग मी कुठं सांगितले माझ्या पुढे येऊन डोकं बडव म्हणून?
काय नवा तुमचं मेंदू आहे का जाग्याला? आहे का नाही? काय टुकूर चालतंय का नाही? काय पण बोलताय
जरा
कशा पाय चालवायचंय,
तोंडाला येईल ते. आ
जरा पेजी कमी,
कशा पाय चालवायचंय?
कशा पाय चालवायचं आहे?
जरा पैसे कमी करा गे. चालू येतंय पाया.
कशा पाय? नाही चालू दे.
बोलायचं होतं की नाही?
तुम्हाला मागितलंय का म्या काय?
त्यांना आपल्यापाशी येऊन शिना तेवढं भांडा येतंय माणसाला, लेकराला सुद्धा सुलभ सोडा नाही.
का तुम्ही काय आणून दिलंय का? ए मी आई इथं बसलो, तू मायापाशी येऊन बसली फटकर घालून तू.
हा, तुम्हाला कोणी ना म्हणत होते ना, झालं गेलं त्या सोडून शिना आजच्यापासून.
मला तुझ्या सगळं राहायचंच नाही. कशाला सोडून दे? तुला सोडून द्यायचे मला. लेकर राहू दे, राहिली तर मी सांभाळतो तुझी लेकर. माझी मी मानत नाही, तुझी मी सांभाळतो, पण तुला नाही.
तुमचं कोण नाही का आम्ही?
या बायला मला घरातच ठेवायचं नाही.
काय काय केलं हे?
नाही काय केलं नाही.
हा?
वाण दाखवाय कुठे येणं जागा ठेवली नाही मला.
काय केलं पण त्यांचं
काय केलंय म्हणजे?
नाही उपयोग नाही या माणसाला बोलून अटक करून अटक करून हसवून ठेवलं या माणसाला.
ए उठ माझ्यापासनं, पेने पेने करत बसू नको.
काय उपयोग नाही.
तुझं डोकं तू बघ जा तिकडे जाऊन, कुठं जाय तिथं जा.
कुठं उठून जायचंय? आ,
काय मला घेऊन देणार नाही.
कुठं जायचंय उठून शिना?
कुठं जाय तिकडे जा, जा त्याला केक घेऊन ये.
आणते घे, आणते.
बोला येतंय ना टेंबड्यानं, जा घेऊन ये जा.
तुमच्या जीवावर ठेवत नाही माझी मी. मी खबीर आहे त्याच्या आई आणायला. कामाला जाते माझी मी उद्यापासून, माझी मी लेकरं माझी मी स्वतः सांभाळते.
हाय का? हा हा
पण आम्ही केलेलं तुकडं तोडायचं नाही तर घरात इथं काय म्हणून म्हणलं आम्ही चटणी मिठावर खातो, पण आमच्यात तुम्ही ध्यान द्यायचं नाही, आमच्या संग तिघांसंग तुम्ही बोलायचं नाही.
कधी दिले तर तो? कधी दिले? हा अरे तुम्ही अजून माझ्या जीवावरच खाताय, मी आणलेलंच माल पण खाताय.
हा, कशाच्या जीवावर, कशाच्या जीवावर तुमच्या खातोय आम्ही?
हा तुम्ही अजून माझ्या जीवावरच तुकडं तोडताय, स्वतःच पदरच काय नाही.
काय आणलं तुम्ही?
काय जावा कमवा आणि शिका खायला, मग हे चालतंय.
मका ही तोडायला आली टपूर चालवा, मका आली खाली तोडायला पावसात
माझी मी ती दुसऱ्याला देऊन टाकली, ती बावत तोडून घेऊन जात.
जाते. बघती कसं बघती, येऊ द्या नुसतं बघतीस.
हा सगळं तू बघच, कोण तोडा येतोय ती बी बघ, रानात उद्या कोण रान मालक होतोय ती बी बघ. काय तू सगळं नुसतं बघतच बस.
बघती बघती.
हा जा बघ.